बारामती शरद पवारांचा बालेकिल्ला, मात्र याच बालेकिल्ल्याला अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं खिंडार पाडलंय. या निवडणुकीमध्ये पुतण्या अजित पवार यांनी काका शरद पवारांच्या विरोधात एकूण 40 मतदारसंघात उमेदवार उभे केले होते आणि त्यापैकी तब्बल 30 जागांवर अजित पवारांचे उमेदवार निवडून आले. पाहूया काका पुतण्यामधल्या मुख्य लढती. तर अजित पवार बारामतीतून उमेदवार होते, त्यांच्या विरोधात sharad pawar गटाकडून युगेंद्र पवार यांचा पराभव झाला. तर दिलीप वळसे पाटील हे आंबेगावमधून राष्ट्रवादीचे उमेदवार, त्यांच्या विरोधात देवदत्त निकम, यामध्ये देवदत्त निकम यांचा पराभव झाला. छगन भुजबळ येवल्यातून उमेदवार होते, त्यांच्या विरोधात माणिकराव शिंदे हे sharad pawar गटाचे उमेदवार, माणिकराव शिंदे यांचा पराभव झाला. राष्ट्रवादीचे दिंडोरीतून नरहरी झिरवाळ हे उमेदवार, त्यांच्या विरोधात सुनीता चारोस्कर ह्या sharad pawar गटाच्या उमेदवार, चारोस्करांचा पराभव झालाय. नजीब मुल्ला मुंब्रा कळवा मतदारसंघातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार, त्यांच्या विरोधात जितेंद्र आव्हाड, मात्र या ठिकाणी sharad pawar गटाच्या आव्हाडांचा विजय झालाय. धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे परळीतून उमेदवार होते, त्यांच्या विरोधात sharad pawar गटाचे राजेसाहेब देशमुखांचा पराभव झालाय. हसन मुश्रीफ अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार, त्यांच्या विरोधात समरजित घाटगे यांचा पराभव झालाय. निशिकांत पाटील इस्लामपुरातून राष्ट्रवादीचे उमेदवार, त्यांच्या विरोधात sharad pawar गटाचे जयंत पाटील, या ठिकाणी निशिकांत पाटील यांचा पराभव झालाय. राष्ट्रवादीचे कवठे महाकाळ इथून संजय पाटील उमेदवार, त्यांच्या विरोधात रोहित पाटील हे विजयी झालेत, sharad pawar गटाचे उमेदवार. जयंत पाटील. तर श्रीवर्धनमधून आदिती तटकरे या उमेदवार, त्यांच्या विरोधात sharad pawar गटाचे उमेदवार पराभूत झालेत, तटकरे यांचा विजय झालाय. राष्ट्रवादी अहेरीमधून धर्मरावबाबा आत्राम sharad pawar गटाच्या, त्यांच्या विरोधात भाग्यश्री आत्राम होत्या, धर्मरावबाबा आत्राम यांचा विजय झालाय. सना मलिक यांचा सुद्धा विजय झालाय. तर जवळपास 30 जागांवरती अजित पवार यांच्या उमेदवारांचा विजय झालाय, sharad pawar यांच्या उमेदवारांचा पराभव झालाय. प्रकाश सोळंके अजित पवार यांच्या पक्षाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात मोहन जगताप हे उमेदवार होते, प्रकाश सोळंके यांचा सुद्धा विजय झालाय.
तर विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये अजित पवार विरुद्ध sharad pawar अशी अनेक ठिकाणी लढत होती. या लढतीमध्ये पुतण्यानं काकाला कशी मात दिलेली आहे पाहूया त्या संदर्भातील हा रिपोर्ट.
बारामतीतील काका पुतण्याच्या लढाईची नेहमीच चर्चा होते. लोकसभा निवडणुकीत काका वरचढ ठरले तर विधानसभेत पुतण्याने पराभवाचा वचपाच काढलाय. हो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीने हे करून दाखवलंय. बारामतीचा गड राखला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पराभवाचा मोठा धक्का दिला. अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशा प्रतिष्ठेच्या लढतीत अजित पवारांनी बाजी मारली आहे.
महाराष्ट्रातल्या जनतेने विकासाकडे बघून महायुतीला प्रचंड अशा प्रकारचं जे यश प्राप्त करून दिलंय त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं महायुतीच्या वतीनं व्यक्तिशः माझ्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो.
बारामतीत अजित पवारांचा विजय झाल्याने पावसात सभा घेणाऱ्या शरद पवारांनाही घाम फुटला असेल. इतकेच नव्हे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने राज्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा जवळपास तिप्पट जागा मिळवल्या. त्यामुळे एकूण विचार करता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं पारडं जडच ठरलंय.
लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली. अंडर करंट असा का बहिणींनी दाखवला की मी सगळे उताणे पडले, सगळे आडवे झाले.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात अजित पवारांच्या गुलाबी जॅकेटची जोरदार चर्चा रंगली होती, तर दुसरीकडे अजित पवार हे शरद पवारांच्या राजकीय खेळीचा सामना कसा करणार याचे आखाडे बांधले जात होते. मात्र बारामतीच्या राजकीय पटलावर दादांनी काकांना मात दिली आहे.